तेच्यानी वन थावजंड टू फिफ्टी घेतलेले हा, टू फिफ्टी फक्त पेंडिंग हा. हा, बील बीन हांगा केल्लेले हा, बील तिका वॉट्सअप केलेले ऑलरेडी. हय हय. कितें? हय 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 हय.
बनियनचे ब्राउनी घेतला.
ब्रेड ना जाका
एक ब्रेड आणि पंधरा ब्राउनी.
ब्रेड खंय दिलाय तूं? दोन किलोचे बॉक्स केल्ले ते खंय उडयलो?
हे बघा, हे बघा वर.
हा.
हे बघा वर.
हय.
काढून नीचे भी नाही.
ते इतल्या वयर खंय उडयला ते दुसरें करया.
नमस्कार मंडळी, काय म्हणता, सगळं ठीक ना? आज आपण एक खास विषयावर बोलणार आहोत. गणपती उत्सव कोकणात कसा साजरा केला जातो. आधी मला कॉमेंटमध्ये सांगा, घरी किती दिवस तुमचा गणपती बसला आहे? पाच दिवस, सात दिवस की अकरा दिवस?
कॉमेंट बघूया कोण कोण करतंय. ओके, चला अजून काही कॉमेंट आली नाही कोणाची. पुढे वळूया आपण. कोकण म्हटलं की सगळ्यात मोठा आनंद म्हणजे बाप्पाचं आगमन. गावात लोक म्हणती गावात लोक अजूनही मातीची मूर्ती आणतात, कारण ती निसर्गाशी जोडलेली असते. तुमच्या गावात मूर्ती कुठून आणतात? लिहा बरं कॉमेंटमध्ये, बघूया. गणपती आल्यानंतर घरात भक्तीचं वातावरण निर्माण होतं. सकाळी संध्याकाळी आरत्या, दिवसभर तयारी आणि सगळ्यात भारी म्हणजे मोदक. तुम्हाला मोदक कोणता आवडतो, उकडीचा की तळलेला?
अश्मीची ट्रे हाडला तो.
कशी घातली ती ते चांगले घाल म्हटले.
गावोगावी सार्वजनिक मंडळात गणपती बसवले जातात आणि तिथे नाटकं, भजन, कीर्तन चालतात. हॅलो, हां, ना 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 ओके, बरं बरं बरं. गावोगावी सार्वजनिक गणपती बसवले जातात, तसेच भजन, नाटकं असं चालतात. तुमच्या गावात गणपती मंडळ आहे का? त्यांना काय काय खास कार्यक्रम करतात? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता झाली विसर्जनाची गोष्ट, म्हणजे काय उत्साह असतो. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात लोक नाचत गात बाप्पाला निरोप देतात. पण निरोप देताना मनात एक भावना, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, कोकणातला गणपती उत्सव हा फक्त धार्मिक आणि एकत्र येण्याचा आनंद साजरा करण्याचा आणि संस्कृती जपण्याचा असतो.
ते शोधी असले
आमच्या गावी मातीच्याच मूर्ती बनवल्या जातात. प्लॅस्टर ऑफ पारी प्लॅस्टर ऑफ नाही.
आता काय
आमचं गाव इतळ कोकणात सावंतवाडी तालुक्यात आरोंदा या ठिकाणी आहे.
कसे खंय काय काडून
जय श्रीराम. शनीपदास, Unique viewers attention, hi.
Centre
Comment करतायत लोक. शनीपदास कुठून आपण? Chandani Kantu, hi.
आनी कितें उरलां आनी कितें उरलां आनी हें घालूंक ना
जनता अश्मी बेण्याचे दिला
Thanks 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 Shanipdas, thank
हें घालूंक ना.
बेण्याचे दिला तुमका घालूक लावताय कोण ना
you.
ना तूं
गणपती आहे काय विसर्जन झालं तुमचं? शनीपदास,
तेकाच लावन दवरला आनी सांगता दिलां दिलां करता म्हणून. कोण आसा
कोण हा कोण ना
धर मातशें धर उडोवया भितर.
चांदनी कानपूर. सो आज जवळजवळ नववा दिवस, दहा दिवस आहे गणपतीचा,
ना.
नववा दिवस आहे.
म्हणून भोंवतना दिसता
सो शनिवारी अनंत चतुर्दशी आले. सो अकरा दिवसाचे गणपती शनिवारी विसर्जन होणार आहे. यावर्षी पाऊस भरपूरच होता, म्हणजे गणपती दिवस कधी गेले काय समजलंच नाही, कारण जास्तीचे लोक घरातच बसून होती पावसामुळे.
दही काय रे?
नोटिफिकेशन आलं आहे. Thank you बाई. चला तर मित्रांनो, आता काय कॉमेंट येत नाही, आपण हा लाईव्ह आपला एंड करूया. नेक्स्ट लाईव्ह उद्या भेटू नऊ वाजता. Thanks for joining. मी असोच रव.